नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 18 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,09,900, 22 कॅरेट दर आहे 1,01,110 रुपये, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,26,500 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडमध्ये श्रेयवादावरून राजकीय खडाजंगी, 50 कोटींच्या रस्ते निधीवरून माजी आणि विद्यमान आमदार आमने सामने. राजेश पाटील म्हणाले, मंजुरी माझ्या कार्यकाळातील, कुणी श्रेय घेऊ नये. आंबेओहळ धरणग्रस्तांच्या रखडलेल्या पुनर्वसनासाठी प्रांत कार्यालयासमोर धरणं, 25 वर्ष उलटूनही 40% पुनर्वसन बाकीच. धरणग्रस्त संग्राम संघटनेनं दिलं मागण्यांचं निवेदन. अनिशच्या राज्यस्तरीय पुरस्कारानं गडहिंग्लजचे कार्यकर्ते सन्मानित. प्राध्यापक प्रकाश भोईटे यांना ग्रंथमित्र तर प्राध्यापक सुभाष कोरे यांना आधारस्तंभ. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लातूर इथं झाला सन्मान सोहळा. चंदगडमध्ये सेवा पंधरवड्यानिमित्त महसूल प्रशासन लोकाभिमुख, तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते लाभार्थ्यांना दाखले वाटप. 2 ऑक्टोबरपर्यंत विविध मोहिमा आणि जनजागृती उपक्रम राबवले जाणार. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचं यश, पोस्टर सादरीकरण स्पर्धेत नीता धुळाज आणि स्मिता पाटील द्वितीय. नीता धुळाज हिला बुद्धिबळ आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत यश. आजरा तालुक्यातील पेरडोली इथं 45 जणांचं रक्तदान. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. The new English स्कूलला विज्ञान नाट्योत्सवात यश. स्वच्छता हीच खरी देवपूजा नाटिकेतून दिला प्रभावी संदेश. स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावत शाळेचा वाढवला मान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.